तुम्हाला महाराष्ट्राचे चेरापुंजी माहिती आहे का? हो, आंबोली घाटाला महाराष्ट्राचे चेरापुंजी असेही संबोधले जाते, कारण पावसाळ्यात येथे प्रचंड पर्जन्यवृष्टी होत असते. नमस्कार, मी सूरज, आपला मित्र अनोखा देशमध्ये आज गोव्यावरून Sawantwadi मार्गे Kolhapur ला निघालो होतो. मध्ये आंबोली हा अत्यंत सुंदर असा घाट आपल्याला लागतो. महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेला आंबोली घाट हे निसर्गप्रेमींसाठी स्वर्गसमान ठिकाण आहे. सुमारे सहाशे नव्वद मीटर उंचीवर असलेले हे ठिकाण जैवविविधतेने समृद्ध असून येथे पस्तीसहून अधिक सस्तन प्राण्यांच्या प्रजाती तसेच दोनशेहून अधिक पक्ष्यांच्या प्रजाती, दीडशेहून अधिक फुलपाखरांचे प्रकार तसेच पंचेचाळीसपेक्षा जास्त सरपटणाऱ्या आणि उभयचर प्राण्यांच्या प्रजाती आढळतात. तसेच मुसळधार पावसामुळे आंबोली घाटात विविध धबधबे बघायला मिळत होते. हिरव्यागार पर्वतरांगांमधून कोसळणारे हे धबधबे निसर्गप्रेमींना आणि मला आकर्षित करत होते. या ठिकाणी प्रसिद्ध असे आंबोली धबधबा, नागरतास धबधबा, रिव्हर्स वॉटरफॉल, दाभोसा धबधबा इत्यादी असे आहेत. लालपरीने प्रवास करत असताना मला अनेक धबधबे दिसत होते. त्यातला महत्त्वाचा धबधबा म्हणजे या ठिकाणी असलेला आंबोली धबधबा. या ठिकाणी इतकी प्रचंड गर्दी होती की जणू काही सगळे काही याच ठिकाणी आले असे वाटत होते. या ठिकाणी येण्यासाठी तसा वर्षभर हाच सर्वोत्तम काळ असला तरी नोव्हेंबर ते फेब्रुवारी हा हिवाळी ऋतू आंबोलीसाठी अत्यंत आल्हाददायक आणि मनमोहक असतो. मित्रांनो, आंबोली घाटात धबधब्यांव्यतिरिक्त इतरही आकर्षणे आहेत, जसे हिरण्यकेशी मंदिर. हे मंदिर आंबोलीपासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर एका गुहेच्या परिसरात वसलेले आहे, जिथून हिरण्यकेशी नदी उगम पावते. तसेच या ठिकाणी सनसेट पॉइंट हा आंबोलीतील सर्वात मोहक स्थळांपैकी एक आहे. हे ठिकाण खास करून आकाशातील नयनरम्य देखाव्यांसाठी ओळखले जातो. संध्याकाळच्या वेळेस आकाशात पसरलेल्या लाल, नारंगी आणि जांभळ्या रंगांच्या छटा या ठिकाणाचे सौंदर्य अधिकच वाढवतात. निसर्गाच्या सानिध्यात शांतता अनुभवण्यासाठी आणि फोटोग्राफीसाठी हे उत्कृष्ट ठिकाण वाटते. तसेच माधवगड किल्ला हा सुद्धा मराठा इतिहासाची साक्ष देणारा या ठिकाणीच आहे. चला तर मग आता येणाऱ्या सुट्ट्यांमध्ये नक्की आंबोली घाट जाण्याचा प्लॅन करूया. आपल्या अनोखा देश या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा मी नवीन व्हिडिओ घेऊन येतोच आहे. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.